श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. महानंदेची कथा. रुद्रानुष्ठानाने गंडांतर केले. रुद्राख्यान. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदती शुक्रादी सुरगण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीवा बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवती चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तीर केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशी नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदते ऐसी लाधिजे कामिनी सूत सभाग्य विद्वानगुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन shivbhakt उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे shivbhakt निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा.
आश्चर्य करती रावप्रधान यास का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढती मागुते वस्त्रे भूषणे लेवविती. ते सेवेची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिती आपुले व्रत. रावप्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृतमित्र घरासी आला पराशर. सेवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. रावप्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडशोपचारे पूजिती भावे चित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरही नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजियानी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपमा नाही तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले shivbhakt. त्यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम पट महापट्टणम नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या नाही तिच्या.
रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मीसमप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजती. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वैश्य नव्हे. परम shivbhakt विख्यात दानशीळ उदार बहु. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छिती ते ते महानंदा पुरविती. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कटक पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कटक त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोन सदाशिव पातला. सौदागराचा वेष धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यासे बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे हे मोल कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे.
एरीने अवश्य म्हणोन ठेविले नृत्यागरी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेकरून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडोन. एकची हाक जाहली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरली तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालुनी कंठपाश त्याचे काढून. कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळोन वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदेप्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरली ऐकोन. वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध जाहले. सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमारंग. जो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणवुनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने केले स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकट पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती. वरचेवरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पावोनी त्वरित नगरासमवेत चालली.
पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृष्णा विरहिती त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निःशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वपुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावविती बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पे. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनमान तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीते आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर मग रायाशी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार जे पंचभूते नवती समग्र शशी मित्र नव्हते ते नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महत्व मग त्रिविध अहंकार होत शिवइच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता द्रुहीन तमांशे रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यं करविता विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे नाही ज्ञान.
मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणूनी श्रीशंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाये ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहूनही अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेनि दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीची देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहूनही थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडली भानुपुत्र नगर. पाश सोडूनी यमकिंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनी यमपुरीसी महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती ते त्यालागून आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यास कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार करी मृत्यू दूर होई साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिसिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरली दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावून. आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून त्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालो न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्र घट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वर्धनुची सलिल भरले पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमय घेता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपानाथ. गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर. ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढा भयंकर. नेत्र खदिरांगारासारिखे. तो मज घेऊनी जात असता. चौघे पुरुष धावून आले तत्त्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता. कमलभवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती. दिगंत तम संहारती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती. दश हस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तेडोनी बंधन. त्या काळपुरुषासी धरोन करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर. भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे. देवसुमने वर्षित. अनेक वाद्यांचे गजर. डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयांची महासूर. मृदंगवाद्य गर्जती. अनेक वाद्यांचे गजर. शिवलीला गाती अपार. शृंगे शृंगे कहाळ थोर. सनया अपार वाजती. चंद्रानना धडकी भेरी. नाद न माये नभोदरी. सो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षोडश अन्न शोभिवंत. अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणोनी सांडती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता. विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी. की काशी क्षेत्रावरी स्पर्धुनी. की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग आर्चिजे. की निर्दयवास सापडे चिंतामणी. की क्षुधार्तीपुढे क्षीराब्धी ये धावोनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवतीनंदन औत्तानपादी कयाधूंनी हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वांते. तो चतुष्षष्टिकलाप्रवीण निर्मळ त्यासी चतुर्दशविद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करा न मागू. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडिले शक्रादिका. तो नारद देखुनी तेची क्षणी कुंडांतुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी ग्राह्यप्रते आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडशोपचारे पूजला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतिदिव्यदृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता shiv दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्ररक्षणार्थ ते वेळे शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐका ते तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतास भद्रसेननंदन. त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुज ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसून सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून कृतांत कर जोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध नकळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावळी घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करोनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निःशेष शतायुषी होतो पुरुष. हा adhyay पढता निर्दोष तो शिवस्वरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविली गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापापापर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा adhyay त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांसी अनुष्ठान हेची निर्धारे.
मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराजपद तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना शिवअनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित रावप्रधान नेले मिरवित विधिलोक वैकुंठवास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवस्वरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप अनुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाचबाधा रोगदारुण न बाधती सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणिले जे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवेभावे. जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळ कंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशोऽध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.